ये तुला सांगतो, मी ज्यावेळेस कॉलेजमध्ये होतो का नाही, माझा फेवरेट टेबल ही असायचा. हा?
आता पण इथंच बसू.
ओ भैया, एक मेनू कार्ड आणा ना. हा.
मला बी एका ना.
अगे थोबाड तोंडाचे. हा, ह्याला मेनू कार्ड म्हणतात. खातीस का? वापस घेऊन जाओ, ही पागल आहे, म्हशी मागली आहे, घेऊन जाओ वापस. तुम्हाला काय सांगू, डोक्याला ताण झाला माझ्या. हा बघ, बाप जन्मी कधी वरण भाताशिवाय खाल्लं नाही, माझ्या नशिबाला मेनू कार्ड चाळायला इथं. अगं काही कळायलंय का नाही? हे हॉटेल पार्थ आहे, लातूर मधलं सगळ्यात टॉपचं रेप्युटेड veg हॉटेल आहे. कोणता बी आयटम मागव, डायरेक्ट A1 क्वालिटीचा असतंय. माग, उगा पानं पलटू नको.
अहो, इथं तर सगळं चांगलं दिसायलंय, कोणतं मागू काही समजना झालंय बघा.
हा, आत्ता लक्षात आलं बाई, राहू दे. ओ भैया, इकडे या. अहो, हे इंग्रजी मधलं दिला, चौथी नापास आहे, मराठीतला मेनू कार्ड आणा. हा घे, मराठी वाच.
मला तर काही खाऊ वाटेना बघा, मला वरण भातच खाऊ वाटायलंय. वरण भातच सांगा.
वरण भातापायी तुम्हाला हॉटेल पार्थला आणलंस.
ओ, ऐका की.
हा, बोल ना.
मला लय भूक लागले बघा.
अगं सांगितलंय ना वरण भात.
तसं नाही हो.
हा.
मला वाचता येईना म्हणून फक्त वरण भात सांगितलं होतं मी.
बाई, ही तुझी बिमारी नाही, तुझ्या खानदानाची बिमारी आहे, मला माहिती आहे. आपण कुठं आलो? हॉटेल पार्थ मध्ये. आणि इथं काय बुफे सिस्टम आहे, त्याच्यामुळे तू टेन्शन घेऊ नको.
हे बुफे म्हणजे काय? मी तर कधी खाल्लं नाही बघा हे.
अगं बुफे म्हणजे 7, 8, 10 भाज्या, वरण, चपाती, गुलाबजामुन, पनीर, काय काय खायचंय तेवढं पोटभर खा, जेवढी तुझी अवकात आहे तेवढी.
होय होय, माझ्या मनातलंच ओळखलं बघा तुम्ही.
हा, खा आता रट्टाव ना, आणि घरी येऊन जोर येऊ दे माझ्या संग भांडणं करा. अगं खा, अजून लय माल सांगितलाय, ईडी होशील खाऊन खाऊन. कळालं का? चांगलं आहे ना जेवण पण?
एक नंबर आहे बघा.
हा, तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर प्युअर veg जेवण करायचं असेल तर आपल्या लातूर शहरामध्ये गेल्या 20 वर्षापासूनची परंपरा अबाधित ठेवणारं एकच हॉटेल आहे, हॉटेल पार्थ. कुठं आहे? कॉक्सिट कॉलेजच्या अपोजिट साईडला, अंबाजोगाई रोडला. तर मग वेळ न करता जर veg खायचं असेल तर फक्त हॉटेल पार्थ. लय मला शिव्या देत होता ना, हमेशा nonveg चेच कसे व्हिडिओ करतोस. आलो ना खायला तुमच्यासाठी. हॉटेल चांगलं आहे म्हणून आलोय, ही बी लक्षात ठेवा. एकदा ट्राय कराय, काय अडचण आहे. हा, या फॅमिलीला घेऊन मज्जा येईल.